आपल्यासोबत आज रामराजे महाविद्यालयाचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संस्थेचे संस्थापक सन्माननीय संदीपजी राजपुरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून प्रथमतः स्वागत करतो आणि आपण जाणून घेऊया की रामराजे महाविद्यालयाची स्थापना, डिस्टिंक्टिव्ह एज्युकेशनची स्थापना हे करण्यापाठीमागचा नेमका उद्देश कोणता होता,
मला आनंद होतोय सांगायला की आज संस्थेला एकवीस वर्ष होत आहे. सहा जून दोन हजार चार साली या संस्थेची स्थापना झाली. तत्कालीन आमदार सूर्यकांत दळवी साहेब यांच्या हस्ते रामराजे महाविद्यालयाचं उद्घाटन झालं. पालकर कॉम्प्लेक्समध्ये सुरुवात झाली. प्रिन्सिपल चिंतामणी सहस्रबुद्धे सर यांच्या स्थापनेमध्ये ज्यांचा मोलाचा वाटा. रामराजे नाव हे त्यांनी तयार केलेलं नाव आहे. माझ्या वडिलांचं नाव रामचंद्र महादेव राजपुरे, त्यातलं शॉर्ट फॉर्म घेऊन त्यांनी रामराजे नाव तयार केलं. डिस्टिंक्टिव्ह हा शब्द देखील त्यांनी शोधून काढला की संस्थेचं वेगळेपण असलं पाहिजे. स्थापनेपासूनच ची संकल्पनाच अशी होती की व्यावसायिक अभ्यासक्रम दापोलीमध्ये द्यावेत, कोकणामध्ये द्यावेत, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये द्यावेत, की जेणेकरून तरुणांना तरुणींना रोजगारक्षम शिक्षण मिळेल, बाहेर पडल्या पडल्या त्यांना नोकरी मिळेल किंवा व्यवसाय करता येईल, या उद्देशाने त्या संस्थेची स्थापना झालेली आहे. आणि सर्वसामान्य कुटुंबातली मुलं, गरिबांच्या घरातली मुलं शिकवावी हे हाच हेतू या संस्थेच्या स्थापनेमधला आहे.
या नेमकं यशाचं कारण काय किंवा ह्याचं गमक काय आहे?
साठी संस्थेसाठी नक्की आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. दोन हजार पाच साली आपण नर्सिंग सुरू केलं दापोलीमध्ये. एन एम हा नर्सिंग मधला दोन वर्षाचा अभ्यासक्रम आपण चालू केला. त्यावेळेला तो दीड वर्षाचा अभ्यासक्रम. त्या काळात रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठराविक लोक सोडली तर एन एम म्हणजे काय हे देखील कुणाला माहिती नव्हतं. नर्सिंग अभ्यासक्रम, नर्सिंग डिप्लोम्याचं एक नाव एन एम आहे हे देखील कुणाला माहिती नव्हतं. त्या काळामध्ये आपण एन एम दापोलीमध्ये सुरू केलं. दहावी नंतरचा अभ्यासक्रम होता, दीड वर्षाचा अभ्यासक्रम होता. आणि त्यानंतर जवळपास बारा ते तेरा वर्ष जी बॅच बाहेर पडायची ती सगळी का सगळी गव्हर्नमेंटला प्लेसमेंट होत होती. जिल्हा परिषद असेल, सरकारी रुग्णालय असतील, जिथे जिथे पण गव्हर्नमेंटची वेकन्सी तिथे तिथे रामरागेची मुलं, त्या ग्रामीण भागातली मुलं, गोरगरिबांची मुलं सरकारी नोकरीमध्ये मुली जॉईन होत होत्या. आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट होती. पहिली सुरुवातीची बॅच फक्त सात मुली आमच्याकडे होत्या. मला कल्पना होती की जिल्हा परिषदची भरती सुरू होणार आहे. जवळपास साडेतीनशे मुली रत्नागिरी जिल्हा परिषदलाच भरायच्या होत्या. आणि ही जी कल्पना आम्हाला असल्यामुळे आम्ही एन एम हा अभ्यासक्रम दापोलीमध्ये सुरू केला होता. पहिली बॅच फक्त सात मुलींची. दीड वर्षानंतर त्यांची परीक्षा झाली, त्यांचा रिझल्ट पेंडिंग होता आणि जिल्हा परिषदची भरती निघाली. त्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही खाजगी कॉलेजेस दुसरी देखील होती ज्यांना कुठलीही मान्यता नव्हती, ते नर्सिंग अभ्यासक्रम म्हणून मुलींना शिकवत होते. आणि भरतीच्या वेळेला ज्या वेळेला ही मुलं तिथे गेली आणि तेव्हा त्यांना कळलं की त्या ज्या खाजगी कॉलेजेस होती ज्यांना कुठलीही मान्यता नव्हती त्यांना मुलींचे अर्ज देखील जिल्हा परिषदनी स्वीकारले नाहीत. आणि आपल्या कॉलेजच्या ज्या सात मुली बसल्या होत्या ज्यांची फक्त परीक्षा झाली होती, रिझल्ट देखील लागला नव्हता, त्यांचे अर्ज स्वीकारले गेले, रिझल्ट पेंडिंग असताना स्वीकारले गेले.
आणि त्यावेळेला शासनाने मागणी केली कॉलेजेसकडे की तुम्ही त्यांचं लेखी द्यावं की ह्या मुलींचा रिझल्ट पेंडिंग आहे आणि नापास झाल्यानंतर यांना आम्ही यांना मुलाखतीला हजर करून घेणार नाही, असं कॉलेजला कॉलेजने आम्ही पत्र दिलं जिल्हा परिषदला. आणि संयोगाने चार दिवसामध्ये निकाल लागला. अर्ज सादर करण्याच्या दोन दिवस शिल्लक असताना निकाल लागला. सातीच्या साती मुली चांगल्या फर्स्ट क्लास आणि डिस्टिंक्शनला पास झाल्या होत्या. आणि मला आनंद वाटेल की साती मुली नोकरीला लागल्या आणि त्या मुलींनी चॉईस दिलं की आम्हाला हे पीएससी नको, हे पीएससी पाहिजे म्हणून. ही पहिली गोष्ट. त्यानंतर लागोपाठ ज्या मुली बाहेर पडायच्या त्या लगेचच्या लगेच जिल्हा परिषदला आणि सरकारी नोकरी जॉईन होत्या. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, कारण गोरगरिबांची मुलं, सर्वसामान्यांच्या मुलं ताबडतोब सरकारी नोकरीमध्ये लागत होती.
महाराष्ट्र शासनाची परवानगी असं सगळ्याच कॉलेजेसमध्ये लिहिलेलं असतं. कोणत्या आस्थापनेची परवानगी असणं अत्यंत आवश्यक आहे?
मला पालकांना सांगावंसं वाटेल, विद्यार्थ्यांना आवर्जून सांगावंसं वाटेल, जी कॉलेजेस आहेत, शासन मान्य म्हटलं जातं, नर्सिंग म्हटलं जातं, पेशंट असिस्टंट म्हटलं जातं, एएनएम म्हटलं जातं, जीएनएम म्हणतात, काही बोर्ड लावतात, कोण कर्नाटकामध्ये परीक्षेला घेऊन जातो, याचा काही उपयोग नाही, तुमचे पैसे फुकट जातात. शासन मान्यता म्हटल्यानंतर पहिल्यांदा नर्सिंग कॉलेजला महाराष्ट्र शासनाची मान्यता लागते, डायरेक्टर ऑफ मेडिकल एज्युकेशन आणि रिसर्चची मान्यता लागते, त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची मान्यता लागते, इंडियन नर्सिंग काउन्सिलची मान्यता लागते. गेल्या पाच वर्षापासून पॅरामेडिकल बोर्ड गव्हर्नमेंट स्थापन केले, त्याची मान्यता लागते. मला सांगायला आनंद वाटतो की कोकणात किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काही ठराविक कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये रामराजे कॉलेज एक असं आहे की ज्याला इंडियन नर्सिंग काउन्सिलची पण मान्यता आहे आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची देखील मान्यता आहे. इंडियन नर्सिंग काउन्सिलची मान्यता नसेल तर तुम्हाला महाराष्ट्र सोडून बाहेर कुठल्याही प्रकारचं काम करता येत नाही, जॉब करता येत नाही, सरकारी हॉस्पिटलमध्ये एक मोठ्या हॉस्पिटलला काम करता येत नाही. एमएनसीची मान्यता असेल तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला काम करता येतं, सरकारी नोकरी तुम्हाला मिळते, किंबहुना मोठ्या हॉस्पिटलला काम करता, किंबहुना तुम्हाला नर्स संबोधलं जातं. रजिस्ट्रेशन महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल करतं, इंडियन नर्सिंग काउन्सिल त्या मुलींचं रजिस्ट्रेशन करतं. तुम्हाला फॉरेनला जॉबला जायचं असेल तरी सुद्धा इंडियन नर्सिंग काउन्सिलची मान्यता अत्यंत आवश्यक असते, किंबहुना ते गरजेचंच आहे. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची मान्यता नसेल तर तुम्हाला इंडियन नर्सिंग काउन्सिल मान्यता देत नाही. या दोन्ही मान्यता असल्याशिवाय ती मुलगी, तो विद्यार्थी फॉरेनला जॉबला जाऊ शकत नाही. महाराष्ट्र सोडून बाहेर कुठल्याही हॉस्पिटलला, गव्हर्नमेंटला तो विद्यार्थी काम करू शकत नाही. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची मान्यता असल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स, गव्हर्नमेंट जॉब, मोठ्या हॉस्पिटलला ती मुलगी किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलला देखील ती मुलगी नर्स म्हणून काम करू शकत नाही. अधिकृत नर्स व्हायचं असेल तर Maharashtra nursing council, Indian nursing काउन्सिलची मान्यता असणं आवश्यक आहे.
सर, विद्यार्थी करिअर आणि महाविद्यालय हा त्रिसूत्री जो संगम आपण इतकी वर्ष सातत्याने जो चालवलेला आहे तो नेमका कसा चालवलाय, काय अडचणी होत्या आणि त्याच्यावर आपण कशी मात केली आणि एकवीस वर्ष सातत्याने हे कसं चालवलं?
अडचणी तर येणार, अडचणी आल्याशिवाय तुम्हाला काम करायला मजा येत नाही, आनंद मिळत नाही, समाधान मिळत नाही. अडचणी नसेल, अगदी तुम्हाला सोपा मार्ग असेल तर काम करण्यात मजा येणार नाही, आनंद मिळणार नाही त्यातून काम करण्यात. तर अडचणी आल्या पाहिजेत. जीवनामध्ये अडचणी नसतील तर तुमचं जीवन सुखकर होऊ शकत नाही. अडचणी भरपूर आल्या, त्यावर आपण सगळेजण मात करतो आहोत. अर्थात ह्याबरोबर सगळे प्राध्यापक वर्ग आहे, माझ्यासोबत काम करणारे कर्मचारी वर्ग आहे, संस्थेतील इतर सगळे संचालक वर्ग आहे, त्या सगळ्यांच्या बरोबरीने आपण संस्थेची वाटचाल करतोय. अर्थात विद्यार्थी देखील तितकेच आहे, पालकांचं तितकंच मोलाचं सहकार्य आहे की आज इतका विश्वास आमच्याकडे ठेवला गेला आहे. नवीन संस्था देखील पहिल्यापासून दोन हजार चार ला स्थापन झाल्यापासून असं कधी घडलं नाही की आमच्याकडे विद्यार्थ्यांची कधी कमतरता भासली. आम्ही ज्या सुरुवात केलं पहिल्या वर्षी त्यापासून आज रामराजेमध्ये लोकांनी विश्वास ठेवला आणि आजपर्यंत आपण चांगल्या रीतीने वाटचाल करतो. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांचं मोलाचा हातभार आहे, त्यांचे धन्यवाद द्यावं तितके नक्कीच कमी आहे.
सर्वसामान्य विद्यार्थी, गोरगरीब विद्यार्थी, कोकणातल्या तळागाळातमधला विद्यार्थी हे ध्येय, हे उद्दिष्ट समोर ठेवून त्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक आणि आर्थिक उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून सर आपण हे महाविद्यालय सुरू केलेलं आहे. एकवीस वर्ष सातत्याने आपण ही यशोगाथा आहे ती चालू ठेवलेली आहे. आज एकविसाव्या शतकामध्ये अनेक विद्यार्थ्यांसमोर ऑप्शन्स आहेत, अनेक संधी आहेत, विद्यार्थ्यांना आपण भविष्यासाठी काय आवाहन करा?
माझं विद्यार्थ्यांना आव्हान राहील, कुठलं शिक्षण घ्यायचं हा तुमचा निर्णय असतो. पालकांची इच्छा असतात, तुमची स्वप्न असतात. कुठलंही शिक्षण घ्या, कुठल्याही कॉलेजला शिक्षण घ्या, परंतु ज्या शिक्षणातून आपल्याला रोजगार मिळेल, व्यवसाय करता येईल असंच शिक्षण घ्या, ज्याचा जीवनामध्ये काहीतरी उपयोग होईल, आपलं करिअर घडेल, आपली स्वप्न पूर्ण होतील, वडिलांची स्वप्न पूर्ण करता येतील, आईची स्वप्न पूर्ण करता येतील, भावा भावंडांची स्वप्न आपल्या पूर्ण करता येतील, असंच शिक्षण घ्या. ज्या शिक्षणाचा आपल्याला उपयोग होणार आहे, आपल्या जीवनाचा कायापालट होणार आहे, आपल्या कुटुंबाची स्वप्न पूर्ण होणार आहे, स्वतःची स्वप्न पूर्ण होणार आहे, असं शिक्षण घ्या. किंबहुना रोजगारक्षमच शिक्षण घ्या, जेणेकरून आपल्याला तात्काळ नोकरी मिळू शकेल, आपल्याला व्यवसाय करता येऊ शकेल.
अतिशय महत्वाची माहिती या ठिकाणी तुम्ही दिली. एकवीस वर्षांचा सातत्याने प्रवास तुम्ही नर्सिंग या महाविद्यालयाचा या ठिकाणी मांडला, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्या संस्थेस मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.